नमस्कार, मी विनय वसंत वाटवे. आपल्याला माहीतच आहे की आपण सावरकरांच्यावर एक मालिका तयार करीत आहोत. या मालिकेच्या पहिल्या भागामध्ये आपण सावरकरांचे चरित्र थोडक्यात बघितले. दुसऱ्या भागामध्ये त्यांच्या व्यक्तिमत्वाचा, त्यांचे द्रष्टेपण हा पैलू आपण बघितला. ह्या भागामध्ये आपण साहित्यिक सावरकर याचा थोडक्यात परिचय करून घेणार आहे. सावरकरांचे साहित्य म्हणजे एक मोठं महासागर आहे आणि या महासागराचा मागोवा वीस पंचवीस मिनिटात घेणं हे अगदी अशक्य आहे. त्यासाठी अगस्तीची प्रतिभा आणि अगस्तीचं सामर्थ्य लागतं, पण मी काय अगस्ती नाही. त्यामुळं मी या महासागरामध्ये एक डुबकी मारून तुम्हाला सावरकरांच्या साहित्याचं दालन थोडंसं किलकिलं करून दाखवणार आहे. पण त्या अगोदर सावरकरांच्या साहित्याची तीन वैशिष्ट्ये जी मला जाणवतात ती मला मी तुम्हाला सांगणार आहे. त्यातलं पहिलं वैशिष्ट्य म्हणजे सावरकरांनी गद्य आणि पद्य या सर्व प्रकार त्यातले हाताळलेले आहेत. आता गद्यामध्ये त्यांनी कुठले कुठले प्रकार हाताळले, तर त्यांनी नाटकं लिहिली का? त्यांनी नाटकं लिहिली. त्यांनी संगीत उशाप, संगीत संन्यस्त खड्ग आणि संगीत उत्तरक्रिया ही तीन नाटकं लिहिली. त्याचबरोबर बोधिवृक्ष हे एक नाटक त्यांचं अर्धवट राहिलेलं आहे. त्यांनी कादंबरी लिहिली का? लिहिली. त्यांनी दोन कादंबऱ्या लिहिल्या. एका कादंबरीचं नाव आहे काळे पाणी आणि दुसऱ्या कादंबरीचं नाव आहे मोपल्यांचे बंड किंवा मला काय त्याचे. कथा लिहिल्या का त्यांनी? लिहिल्या. अंधश्रद्धेवरच्या कथा त्यांनी लिहिलेल्या आहेत. सामाजिक विषयावर त्यांनी ग्रंथ लिहिला का? लिहिला. जातीभेद नावाचा ग्रंथ त्यांचा प्रसिद्ध आहे. त्यांनी चरित्र लिहिलं का? हो, लिहिलं. मॅझिनीचं चरित्र लिहिलं. त्यांनी आत्मचरित्र लिहिलं का? लिहिलं. माझी जन्मठेप, माझ्या आठवणी भगूरच्या आणि नाशिकच्या, शत्रूच्या शिबिरात, अंदमानच्या अंधेरीतून, या सगळ्या ग्रंथामधून त्यांचं चरित्र आपल्याला दिसून येतं. त्यांनी ऐतिहासिक ग्रंथ लिहिले का? लिहिले. कुठले कुठले लिहिले? अठराशे सत्तावन्नचे स्वातंत्र्य समर हा त्यांचा ग्रंथ तर प्रसिद्धच आहे, पण त्याचबरोबर हिंदूपद पातशाही, सहा सोनेरी पाने हे ग्रंथ त्यांचे ऐतिहासिक ग्रंथ प्रसिद्ध आहेत. अशा तऱ्हेनं त्यांनी गद्य विभागामधले बहुतेक सगळे प्रकार हाताळलेले आहेत. आता निबंध म्हटले तर निबंधसुद्धा त्यांनी लिहिलेले आहेत. विज्ञाननिष्ठ निबंध आहेत, वैचारिक निबंध आहेत, विश्लेषण करणारे निबंध आहेत, असे अनेक निबंध त्यांनी लिहिलेले आहेत. आणि त्यातसुद्धा विनोदाच्या अंगानं जाणारा काशीतले भाकड संमेलन आणि माकड संमेलन हा लेख त्यांचा पाहण्याजोगा आहे.
म्हणजे त्यांनी गद्य विभागातले हे जे सर्व प्रकार हाताळले, अतिशय समर्थपणे हाताळले, त्यावरून आपल्याला दिसून येतं की त्यांना कुठलाही प्रकार वर्ज्य नव्हता. आता पद्य विभागामध्ये जर आपण बघितलं तर आपल्याला असं दिसतं की त्यांनी अक्षरशः दोन चार ओळीच्या कवितापासून कमला, गोमांतक ह्यासारखी दीर्घकाव्यसुद्धा लिहिलेली आहेत. त्यांनी लावणी लिहिली का? लिहिली. त्यांनी गझला लिहिल्या का? लिहिल्या. उर्दूमधल्या गझला त्यांनी लिहिलेल्या आहेत. त्यांनी फटका आणि पोवाडे लिहिले का? लिहिले. आता फटका हा प्रकार फारसा आपल्याला दिसत नाही, परंतु फटका आणि पोवाडे हे दोन्ही प्रकार त्यांनी अतिशय समर्थपणे हाताळलेले आहेत. अशा तऱ्हेनं पद्य विभागामधले बहुतेक सगळे प्रकार त्यांनी हाताळलेले आहेत. हे त्यांच्या साहित्याचे एक पहिलं वैशिष्ट्य आहे. आता दुसरं वैशिष्ट्य म्हणजे काय, तर ह्या सगळ्या प्रकारामध्ये देशभक्ती हा भाग कुठेही सुटत नाही आहे, हे लक्षात घ्या. प्रत्येक ठिकाणी काही असलं तरी ते देशभक्तीवर तो भाग आणून ठेवतातच. त्यामुळं देशभक्ती हा जो दहावा रस त्यांनी निर्माण केला, प्रक्रियात्रेंनी त्यांना तसं सांगितलं की आपल्याला नऊ रस माहीत आहेत, पण सावरकरांनी देशभक्ती हा दहावा रस निर्माण केलेला आहे आणि तो आपल्याला सगळ्या त्यांच्या साहित्यामधून दिसून येतो. आता तिसरं वैशिष्ट्य म्हणजे काय, तर स्पष्टपणा, विचारांचं सामर्थ्य, कल्पनांचं अभिनवपणा, कल्पनांचा अभिनवपणा, तर्कशुद्धता, शब्दलालित्य अशा अनेक गोष्टी आपल्याला त्यांच्या साहित्यामध्ये दिसतात. तर अशी ही जी वैशिष्ट्य आहेत त्यांची, ती जर आपण बघितली तर आपल्या लक्षात येतं की सावरकर हे किती महान साहित्यिक होते. आणि ह्या सगळ्या साहित्याचा अगदी थोडक्यात आढावा घेणं ही फार अवघड गोष्ट आहे, पण तरीसुद्धा मी तुम्हाला सावरकरांची नाटकं आणि सावरकरांचे काही फटके, पोवाडे आणि दोन तीन कविता ह्याच्याबद्दल माहिती सांगणार आहे. आता सावरकरांनी जी नाटकं लिहिली, इथे एक गोष्ट आपल्याला लक्षात घेतली पाहिजे की सावरकर ज्यावेळी रत्नागिरीमध्ये आले त्यावेळी त्यांना चरितार्थाचं कुठलंही साधन उपलब्ध नव्हतं, त्यामुळं नाटकं लिहून त्यांना काही पैसे मिळू शकत होते. तर त्यातलं पहिलं नाटक त्यांनी लिहिलं संगीत उश्शाक एकोणीसशे सत्तावीस साली. हे अस्पृश्यता निवारणावरचं नाटक आहे. या नाटकामध्ये कमलिनी नावाची जी नायिका आहे तिचा एक शंकर नावाचा प्रियकर असतो आणि तो पुढं अस्पृश्यता जावी म्हणून मुसलमान होतो. त्यावेळी काय घडतं, ती त्याला कशा तऱ्हेनं उत्तर देते, हे सगळं आपल्याला त्या नाटकामध्ये बघायला मिळतं. पण त्याहीपेक्षा मला एक दोन गोष्टी या नाटकातल्या महत्त्वाच्या वाटतात. ते म्हणजे ज्यावेळी कमलिनी त्या बंगशाचा खून पाडते त्यावेळी ती एक वाक्य उच्चारते. ती काय म्हणते की चितोडची चिता ही दुष्टांची निराशा करू शकते, पण त्यांचं निर्दालन करू शकत नाही. पण ही सुडाची सुरी दुष्टांचं निर्दालन करू शकते. ही गोष्ट फार महत्त्वाची आहे, लक्षात घ्या. ज्यावेळी आपण जोहार वगैरे म्हणतो त्यात त्या स्त्रियांचं धैर्य तर दिसतंच, पण तेच धैर्य जर त्यांनी खिलजीच्या सैन्याला मारण्यासाठी वापरलं असतं तर भारत इतक्या लवकर परतंत्र झाला नसता. तर ह्या अस्पृश्यता निवारणाच्या नाटकामध्ये सावरकरांनी अस्पृश्यता ही हिंदुत्वाच्या ध्वजाखालीच नष्ट होऊ शकते हे अतिशय तर्कशुद्धपणे दाखवलेले आहे. त्यामुळे हे उशाप हे नाटक हे अस्पृश्यता निवारणावरती आहे. दुसरं जे नाटक आहे ते संगीत संन्यस्त खड्ग. आता हे कशावर आहे तर हे अतिरेकी अहिंसा, अतिरेकी सत्यवचन ह्याच्यावरती आधारलेलं आहे. ह्या नाटकामध्ये तथागत बुद्ध आणि विक्रम यांचे बरेच संवाद आहेत. विक्रम हा विक्रमसिंह म्हणजे सेनापती असतो, पण त्यानं बौद्ध धर्म स्वीकारलेला असतो आणि तो बुद्धांचा अनुयायी झालेला असतो. त्यामुळे आपली तलवार जी आहे ती त्यानं म्यान करून ठेवलेली असते. पण त्यावेळी त्याच्या राज्यावर जे संकट येतं त्यावेळी मात्र तो तथागत बुद्धांना ह्या स्पष्ट रीतीनं सांगतो अगदी की तुम्ही कितीही शांतीचा प्रचार केला, किती अहिंसेचा प्रचार केला तरी सुद्धा आजपासून पंचवीस वर्ष काय तर पंचवीसशे वर्ष सुद्धा शस्त्रांचंच प्राबल्य राहणार आहे, बळी तोच कानपिळी राहणार आहे. आणि असं करून तो म्हणतो की आत्ता तात्पुरतं मी हे जे म्यान केलेलं माझं खडग आहे ते उपसणार आहे आणि मी शत्रूवरती चालून जाणार आहे. ह्याच संन्यस्त खड्ग नाटा नाटकामध्ये जे एक सुलोचना म्हणून स्त्री पात्र आहे, तर त्यांनी इथे एक ते गोष्ट सांगण्यासारखी आहे की ते जे स्त्री पात्र आहे ते पुरुष वेश धारण करून त्या सभेमध्ये गेलेलं असतं आणि तिथं चर्चा चाललेली असते की आता या आक्रमणाचा प्रतिकार कशा तऱ्हेनं करायचा. त्यावेळी ती एक वाक्य अतिशय जोरदारपणे उच्चारते आणि ती म्हणते, आता शरण नाही तर रण आणि मारीत मारीत मरण. हे वाक्य ऐकल्यानंतर पूर्वीचे एक पुढारी होते डॉक्टर ना भा खरे म्हणून, ते इतके उत्तेजित झाले की त्या नाट्यगृहात ते उभे राहिले आणि मोठ्यांदा ओरडले की हेच हेच सांगणारा मनुष्य आज हवा होता. तर हे अतिरेकी अहिंसा ही असू शकत नाही जगामध्ये, सापेक्ष अहिंसा असते. सत्यवचन किती मर्यादेपर्यंत बोलावं याला सुद्धा मर्यादा आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी ह्या नाटकामध्ये मांडलेल्या आहेत. आता तिसरं जे नाटक आहे ते नाटक आहे संगीत उत्तर क्रिया. यामध्ये पानिपतचा सूड मराठ्यांनी कसा घेतला, त्याचबरोबर सिंधुबंदीबद्दलचे त्यांचे विचार आपल्याला दिसतात. या नाटकामध्ये यशवंतराव नावाचा एक सरदार आहे, तो सगळं जग फिरून आलेला असतो, म्हणजेच त्यानं सिंधुबंदी मोडलेली असते.
त्याचा ज्यावेळी शास्त्री आणि पंडितांच्या बरोबर वाद होतो त्यावेळी शास्त्री पंडित सांगतात की तुम्ही सिंधुबंदी मोडलेली आहे, त्यामुळे तुम्ही आता हिंदू राहिलेला नाही. त्यावेळी तो यशवंतराव त्या शास्त्री पंडितांना सांगतो की हा प्रत्यक्ष प्रभू रामचंद्रानं सिंधुबंदी मोडलेली आहे, आपण त्याचं काय करायचं? त्यावेळी मग ते शास्त्री पंडित जरा बावसळतात आणि ते म्हणतात, अहो त्या देवांची तुलना तुम्ही स्वतःची कशी काय करू शकता? त्यावेळी तो यशवंतराव पुन्हा त्यांना सांगतो की ठीक आहे, मी राम प्रभू रामचंद्रांशी माझी तुलना करत नाही, पण त्यांच्याबरोबर जे वानर सैन्य गेलं त्यांनी सुद्धा सिंधुबंदी मोडलेली आहे, मी स्वतःला वानर म्हणून घेऊ शकतो. ह्या यशवंतरावच्या प्रश्नाला त्या शास्त्री पंडितांच्याकडं उत्तर नव्हतं. थोडक्यात काय की सिंधुबंदीमुळं आपल्या राष्ट्राचे जे मुकुटच्या मुकुट हरवले, आपल्या देशाची दुर्दशा झाली, त्याच्यावर भाष्य करणारं हे सावरकरांचं नाटक आहे. आता हा नाटक विभाग झाल्यानंतर सावरकरांनी काही फटके पोवाडे रचलेले आहेत. आता फटके आणि पोवाडे हे साधारण एकाच जातकुळीतली ही काव्यरचना आहे, पण त्या फटक्यामध्ये अतिशय कठोर शब्द वापरलेले असतात आणि फटक्यासारखे ते लागावेत अशी त्यांची शब्दरचना असते. त्याच्यामध्ये पोवाड्यासारखे पोवाड्यासारखे कडवी किंवा ध्रुपद असा असत नाही, त्याला आपण फटका म्हणतो. आज हा प्रकार आपल्याला बघायला मिळत नाही, परंतु सावरकरांनी तीन फटके रचलेले आहेत. एक सवाई माधवरावांचा रंग हा एक फटका, स्वदेशीचा फटका आणि चाफेकरांचा फटका. आता इथं जो हा स्वदेशीचा फटका आहे तो काहीसा आर्थिक बाजूवरती अवल आधारलेला आहे. आपल्याला माहीत आहे की दुसऱ्या देशांचं जे व्यापारी आक्रमण आपल्यावर होतं त्यावेळी आपण काय म्हणतो की आम्ही स्वदेशीला प्राधान्य देणार. सध्या अमेरिकेचे अध्यक्ष ट्रम्प सुद्धा म्हणतात की अमेरिका फर्स्ट. तसं भारतामध्ये स्वदेशीचा प्रचार झाला पाहिजे ही सावरकरांची भावना होते आणि त्याला अनुसरून त्यांनी हा स्वदेशीचा फटका लिहिलेला आहे. मग त्यामध्ये त्यांनी स्वदेशीच्या वस्तू टाळून तुम्ही परदेशी वस्तू का घेता असा लोकांना आपल्या प्रश्न केलेला आहे. काही झालं तरी तुम्ही स्वदेशीच वस्तू घ्या असा त्यात आग्रह पण त्यांनी धरलेला आहे. इथं मला एक आश्चर्य असं वाटतं की सावरकरांचे हे विचार पुढल्या आयुष्यामध्ये सुद्धा त्यांनी तसेच ठेवलेले आहेत. रत्नागिरीला असताना त्यांनी स्वदेशीचा प्रचार केला. हातगाडीवरती स्वदेशी साखर, स्वदेशी साबण हे त्यांनी स्वतः फिरून विकलेले आहेत. त्यामुळे स्वदेशी हा जो भाग आहे हा थोडासा अर्था आर्थिक बाजूला प्राधान्य देणारा आहे, पण तो सावरकरांच्या मनात अकरा वयाच्या अकराव्यापासून घोळत होता हे बघितलं की आपल्याला जरा नवल वाटतं की इतक्या छोट्या मुलाच्या मनामध्ये ही बाजू कशी लक्षात आली.
त्यांचा तिसरा जो फटका आहे तो आहे चाफेकरांचा फटका. म्हणजे दामोदरपंत चाफेकर, वासुदेव चाफेकर यांना रँडच्या खुनामध्ये ब्रिटिश सरकारनं फाशी दिलं अठराशे अठ्ठ्याण्णव साली. आणि ती फाशीची बातमी ऐकल्यानंतर सावरकर इतके अस्वस्थ झाले, डोळ्यामध्ये अश्रूचा पूर वाहत होता आणि त्या अवस्थेमध्ये त्यांनी ती आपली जगप्रसिद्ध शपथ घेतलेली आहे. आणि ती घेतल्यानंतर त्यांनी चाफेकरांचा फटका लिहायला घेतला, पण तो वडिलांना नकळत त्यांना लिहायचा होता. म्हणून ते रात्री काय करायचे की कंदील लावायचे आणि त्यात ओळी लिहून ठेवायचे, पुन्हा कंदील विझवायचे, मनातल्या मनात ओळी तयार करायचे, पुन्हा कंदील लावून त्या ओळी ती उतरून काढायचे. असा हा त्यांचा प्रकार चाललेला असताना त्यांच्या वडिलांना त्या वरच्या खोलीमध्ये दिवा दिसल्यामुळं काय चाललंय म्हणून ते वरती बघायला आले. त्यावेळी त्यांना दिसलं की हा किती वर्षाचा होता बघा, अठराशे त्र्याऐंशी ते अठराशे अठ्ठ्याण्णव म्हणजे पंधरा वर्षाचा मुलगा होता. हा अतिशय गुंग होऊन काहीतरी लिहितोय हे त्यांनी बघितलं आणि त्यांनी तो कागद आपल्याकडे घेतला. त्यात त्यांनी बघितलं की हा चाफेकरांचा अतिशय जहाल असा फटका सावरकर लिहित होते. त्यांच्या वडिलांना थोडी काळजी वाटली. ते म्हटले, तात्या, हे तुला जे काय करायचे ते मोठेपणी कर, आता तू हे काय करू नकोस. सावरकरांना सुद्धा आपल्या वडिलांची जी काळजी होती ती कळली आणि त्यांनी तात्पुरतं ते काम थांबवलं. पण नंतर त्यांनी तो फटका पूर्ण केलेला आहे. आता हा फटका इतका जहाल आहे, इतका तिखट आहे की त्यातले काही शब्द नंतर त्यांनी गाळले, पण त्याला एक असं वाक्य वापरलं जातं की तिखट कितीही गाळलं तरी शेवटी ते तिखटच राहणार आहे. तसा हा फटका हा अतिशय तिखट आणि जहाल आहे आणि तो लोकांना इतका आवडला की लोकांनी तो तोंडपाठ करून टाकला. आता इथे एक गंमत लक्षात घ्या की सावरकरांचं बरंच लिखित साहित्य जप्त झालेलं आहे, पण हा फटका जप्त होऊ शकला नाही, कारण तो लोकांच्या तोंडावर जिभेवरती घोळत होता, त्यामुळे हा फटका जप्त होऊ शकला नाही. आता या फटक्यातल्या काही ओळी बघा. रँडला मारलं, हा खून आहे, ही हत्या आहे, त्याला तुम्ही वध म्हणा काही म्हणा, पण त्याचं जस्टिफिकेशन आपण ज्याला म्हणतो ते सावरकर कसे देतात वयाच्या पंधराव्या वर्षी. सावरकर म्हणतात की हाल हाल बहुकाल करोनी, हाल हाल बहुकाल करोनी, चार मांडिले हवे तसे, छळुनी सोडिली सकल प्रजा, मग खून पडे हे नवल नसे. म्हणजे तुम्ही जे हे हाल केलेले आहेत हे या खुनाचं कारण आहे, हे त्यांना त्याच्यात सांगायचं आहे. हा जो फटका आहे ह्याच्या शेवटच्या कडव्यामध्ये सावरकर चाफेकरांना एक आश्वासन देतात. ते आश्वासन काय आहे? तर ते म्हणतात, कार्य सोडून अपुरा पडल अपुरे पडला झुंजत खंती नको पुढे, कार्या चालवू गिरवणी तुमच्या पराक्रमाचे आम्ही धडे. आणि हे आश्वासन त्याने आयुष्यभर पाळलेलं आहे.
याच फटक्यामध्ये त्यांच्या शेवटच्या त्या कडव्यामध्ये त्यांनी एक दोन ओळी वापरलेल्या आहेत किंवा लिहिलेल्या आहेत की ज्या आज सावरकरांची बदनामी करणारी, सावरकरांच्यावर टीका करणारी ही जी मंडळी आहेत त्यांच्या डोळ्यात अंजन घालणारी आहेत किंवा त्यांना त्यांची जागा दाखवून देणारी आहेत. ह्या दोन ओळी काय आहेत तर सावरकर म्हणतात, पराक्रमाच्या तेजा तुमच्या त्रासुनी निंदती जरी घुबडे, वीरकथा ही तुमची गाईल पिढी नव पुढे पुढे. म्हणजे ही जी सगळी घुबडं आहेत ही नष्ट होऊन जाणार आहेत, इतिहासात त्यांचं स्थान राहणार नाही आहे. पण ही जी पिढी आहे, नवीन येणारी पिढी, हे मात्र तुमचं कर्तृत्वाचे पोवाडे गायल्याशिवाय राहणार नाही. हा अतिशय अतिशय जहाल असा फटका हा सावरकरांनी लिहिलेला आहे. म्हणजे हा फटक्याचा प्रकार, हे जे तीन फटके सावरकरांनी लिहिले ते आपण थोडक्यात बघितले. आता पोवाडे जर बघितले तर सावरकरांनी दोन पोवाडे लिहिलेले आहेत, एक तानाजीचा पोवाडा आणि एक बाजीप्रभूचा पोवाडा. आता तानाजीचा जो पोवाडा आहे त्याच्यामध्ये तिची सुरुवातच कशी आहे बघा. धन्य शिवाजी तोरण गाजी, धन्यची तानाजी, प्रेमे आजी सिंहगडाचा पोवाडा गाजी. त्यानंतर तानाजी ज्यावेळी सिंहगडावरती चढू लागले चढू लागले त्यावेळी त्यांनी काय ओळी वापरलेल्या आहेत? तानाजी चढू लागले, सद्भाग्य चढू लागले, स्वातंत्र्य चढू लागले, सांभाळी रे म्लेंछा आला आला तानाजी. त्यानंतर स्वातंत्र्याच्या सुखनी माझी जन्म स्वतंत्रांचे, गुलामगिरीच्या उकिरड्यावरी गुलाम निमजाचे, अशी त्यांनी ओळी वापरलेली आहेत. आणि अगदी शेवटच्या कडव्यामध्ये त्यांनी अशी कल्पना मांडली आहे की ह्या तानाजीला सिंहगडानं स्वतःच्या उदरात ठेवून घेतलेलं आहे आणि हे रत्न इतकं मौल्यवान आहे की त्यामुळं समुद्र, की ज्याला आपण रत्नाकर म्हणतो, तो सुद्धा सिंहगडाचा द्वेष करायला लागला. म्हणून सावरकर म्हणतात, मग त्या गडची भूमी ठेवी तानाजीस उदरी, तेव्हापासून रत्नाकर बहुतीचा द्वेष करी. असा हा तानाजीचा पोवाडा आहे. इथे एक छोटीशी गोष्ट सांगण्यासारखी आहे की हे मगाशी मी ज्या ओळी सांगितल्या तुम्हाला की तानाजी चढू लागले, सद्भाग्य चढू लागले, स्वातंत्र्य चढू लागले, सांभाळी रे म्लेंछा आला आला तानाजी, या ओळी टी व्हीवरती अजय आणि अतुल ह्या प्रख्यात दिग्दर्शकांच्या समोर, संगीत दिग्दर्शकांच्या समोर एका तरुणानं ज्यावेळी म्हणून दाखवल्या त्यावेळी ते सुद्धा आश्चर्यचकित झाले आणि ते असे उद्गारले की इतके तेजस्वी शब्द आम्ही ऐकलेले नाही आहेत पोवाड्यामध्ये. तर इतके हे हा जो पोवाडा आहे हा अतिशय हा तेजस्वी पोवाडा आहे. त्यांनी दुसरा पोवाडा लिहिला तो बाजीप्रभूचा. आता बाजीप्रभू आपल्याला माहीत आहे की पन्हाळगडहून सुटताना बाजीनं आपल्या जीवाची बाजी लावली आणि शिवाजी महाराजांना सुखरूप विशाळगडावरती पोचवलं.
त्यासाठी तो पावनखिंडीत उभा राहिला आणि त्या पावनखिंडीमध्ये जे रणकंदन झालं त्याच्या संदर्भात ही हा पोवाडा सावरकरांनी लिहिलेला आहे. आता ह्या पोवाड्याचे जे ध्रुपद आहे किंवा कडवा कडवं संपल्यानंतर ज्या दोन ओळी आहेत त्या अशा आहेत की स्वराज्य नाही स्वातंत्र्य नाही धिक या देहाला, स्वराज्य नाही स्वदेश नाही धिक या देहाला, चला घालू स्वातंत्र्य संगरी रिपुवरी घाला. आता ह्या ज्या दोन ओळी आहेत ह्या प्रत्येक कडव्यानंतर आपल्याला दिसतात. आता हे बाजीप्रभू लढत होते, अंगावर जखमा झालेल्या होत्या, कधीही मरण येऊ शकत होतं, पण त्यांनी एक त्यावेळी ओळ वापरलेली आहे. त्यावेळी बाजीप्रभू असं म्हणतो, तोफे आधी मरेन बाजी सांगा मृत्यूला. म्हणजे मी हा तोफा झाल्याशिवाय मरणार नाही आहे, मी इथं अडून उभा राहणार आहे. तोफे आधी मरेन बाजी सांगा मृत्यूला. आता हे जे हा जो प्रसंग झाला त्यामुळं स्वातंत्र्याचा वृक्ष आपला मोठा झाला. म्हणून त्यावेळी सावरकर म्हणतात, श्रीबाजीचे रक्त सांडले खिंडीत त्या काला, म्हणून स्वातंत्र्याचा रायगडी थोर वृक्ष झाला. म्हणजे बाजी प्रभूचं हे जे बलिदान बलिदान आहे त्यामुळंच आपल्याला हे स्वातंत्र्याचा वृक्ष हा आपल्याला बघायला मिळालेला आहे. अशा तऱ्हेनं सावरकरांचे फटके आणि पोवाडे ह्याची आपण थोडक्यात ओळख करून घेतो. आता शेवटी सावरकरांच्या एक दोन कविता आहेत. एक आहे अतिशय प्रसिद्ध असलेली ने मजसी ने, आणि दुसरी म्हणजे आत्मबल नावाची त्यांची कविता आहे अनादि मी अनंत मी. ह्याची थोडक्यात पार्श्वभूमी तुम्हाला मी सांगतो आणि मग मी हा हा जो एपिसोड आहे हा मी संपवतो. ने मजसी ने हे जे गाणं आहे त्याची पार्श्वभूमी थोडक्यात अशी आहे की एक जुलै एकोणीसशे नऊला ज्यावेळी मदनलाल धिंगरानं कर्जन वायलीचा वध केला त्यानंतर सावरकरांना अतिशय मानसिक आणि शारीरिक त्रास झालेला आहे. त्यांना जिथं ते राहतील तिथं रात्री पोलीस येणार, त्यांना हुसकून लावणार घरातून आणि त्यांना असंच कुठेतरी भटकत हिंडावं लागत होतं. या मानसिक आणि शारीरिक त्रासामुळं त्यांना अतिशय त्रास झाला आणि त्यासाठी थोडी विश्रांती व्हावी म्हणून ते इंग्लंडमधल्या ब्रायटन या समुद्रकिनारी गेले. त्यावेळी त्यांच्याबरोबर त्यांचा सहकारी निरंजन पाल होता आणि ह्या निरंजन पालनी काय झालं त्यावेळी नेमकं हे लिहून ठेवलेलं आहे. तो दिवस होता दहा डिसेंबर एकोणीसशे नऊ. सावरकर आणि निरंजन पाल त्या समुद्र किनारी उभे आहेत. सावरकरांचे त्या समुद्राकडं सावरकर टक लावून बघतायत. हळूहळू त्यांची तंद्री लागली. त्यांना आपल्या मातृभूमीची अतिशय आठवण येऊ लागली, कारण या समुद्राच्या पलीकडेच आपली मातृभूमी आहे हे त्यांना माहीत होतं. समोर जे इंग्लिश स्त्री पुरुष अत्यंत स्वच्छंदीपणे तिथं खेळत होते त्यांचं ते स्वातंत्र्य बघून सावरकरांना आपल्या पारतंत्र्याची अधिकच जाणीव झाली आणि मग ते गीत गुणगुणायला लागले. ते गीत म्हणजे ने मजसी ने हे आहे.
ते काय झालं नेमकं हे निरंजन पालांच्या शब्दात आपण ऐकूया. निरंजन पाल म्हणतात, Presently Savarkar began to hum a song. It was a Marathi song depicting the pitiable serfdom of India. He sang as he composed. Presently, his voice became choked, tears began to roll down his cheeks, and Savarkar began to weep like a child. म्हणजे सावरकर लहान मुलासारखे हमसून हमसून रडू लागले. हे गीत इतकं महत्त्वाचं आहे ह्याचं कारण असं की सावरकरांना ते स्फुरलेलं आहे. आपण एखादी गोष्ट रचली म्हणतो, त्याच्यापेक्षा ही गोष्ट त्यांना स्फुरलेली आहे, त्यामुळे ते गीत अमर झालेलं आहे. आता दुसरं जे गीत आहे ते गीत आहे अनादिमी अनंतमी. आता ह्याला कवच मंत्र म्हटलं जातं. हे त्यांनी कधी रचलं तर ज्यावेळी मार्सेलिसची त्यांची उडी अयशस्वी झाली, त्यांना पुन्हा पकडून आणण्यात आलं, त्यांचा छळ सुरू झाला. तिथनं त्यांना ज्यावेळी एडनमध्ये आणलं त्यावेळी एका बंद पिंजऱ्यामध्ये त्यांना अडकून ठेवलेलं होतं. ब्रॉन्कायटिसच्या त्रासामुळे त्यांना श्वास घ्यायला अवघड जात होतं. अशा वेळी आपलं मनोबल खच्ची होऊ नये म्हणून त्यांनी हे गीत रचलेलं आहे. आता या गीतामध्ये ते काय म्हणतात, अनादिमी अनंतमी अवध्यमी भला, मारील रिपू जगती असा कवण जन्माला. आता हा जो भाग आहे की मला कोण मारू शकत नाही, हे गीतेचं तत्वज्ञान आहे, हे आपण लक्षात घ्या. गीतेमध्ये जसं म्हटलेलं आहे की आत्म्याला आपण आगीनं जाळू शकत नाही, पाण्यानं भिजवू शकत नाही, वाऱ्यानं सुकवू शकत नाही, तीच गोष्ट यांनी ह्या अनादिमी अनंतमी ह्या आत्मबल ह्या कवितेत मांडलेली आहे. तर हे जे गीतेचं तत्वज्ञान आहे हे घेऊन त्यांनी स्वतःचं मनोबल वाढवलं आणि मग ते त्या आलेल्या प्रसंगाला तोंड देऊ शकले. तर अशा तऱ्हेनं हे सावरकरांचे जे साहित्य आहे हे अतिशय आपण ज्याला गहन म्हणू, मोठं म्हणू, प्रचंड म्हणू अशा तऱ्हेचं आहे आणि त्यामुळं ते थोडक्यामध्ये मांडणं ही फार अवघड गोष्ट आहे. पण मी आज थोडासा तो प्रयत्न केलेला आहे. मला वाटतं आपल्याला तो सुद्धा आवडला असेल. नमस्कार.